सांभाळ रे भाऊ, सांभाळ. आई कशी आहे? आई कशी आहे?
माहित नाही.
माहित नाही.
अरे एका घरात राहतात आणि माहित नाही.
सध्याची मनस्थिती माहित नाही.
आई, आई,
श्याम्या,
आई, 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 आई.
श्याम्या, श्याम्या, काय झालं रे?
शांत हो, शांत शांत.
गेले रे श्याम्या, सोडून गेले.
हो हो.
कालपर्यंत छान ठणठणीत मायाशी गप्पा मारत होते.
आपल्या हातात असतं का ते? शांत शांत. ए ए रडू नये, रडू नये. अरे झालं रे आता. ए दादा दादा दादा, रडू नको, रडू नको.
आबा, आबा मला सोडून का गेला? मला घेऊन झाला आबा. आबा मी काय बाबा, माझा आबा गेले, माझा आबा गेले, आबा गेले, माझा आबा.
अरे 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 ओ ओ ओ अरे ओ भो, अरे हो हो हो, अरे ओ ओ दादा, अरे तुझे दुःख बोलते पण मला चटाचट मारतोय ना रे तू.
आबा.
नको नको, शांत हो, शांत. ए बेटा, ए बेटा, उठ उठ, शांत हो, शांत.
अरे यार,
रडू नये, रडू नये, सांभाळ भो, सांभाळ, सांभाळ.
हा कोण आहे? तो असतो.
पुण्या
माहिती नाही.
हा
हे काल गेले तेव्हा फोन आला, तुमच्याकडे मयत झालंय का?
हा,
म्हणलो हो. तेव्हापासून आला आणि रडतोय रे.
माहिती नाही, माहिती नाही कोण आहे.
असेल कोणीतरी आबांनी मदत केलेला, माझ्यासारखा पोरका.
ए श्याम्या, ए श्याम्या, असं का बोलतो रे?
अरे नाही नाही, तसं नाही, पण रस्त्यावर भीक मागत होतो मी, आबांना दया आली आणि मला घरी घेऊन आले. मला प्रेम दिलं, माया दिली, शिकवलं, नोकरी लावली, अशी तुमच्यासारखी नाती दिली मला, आणि पोरके करून सोडून गेले.
ए श्याम्या, श्याम्या शांत हो, श्याम्या शांत हो, शांत हो.
दादा, दादा, अरे दादा, मला कळवायचं ना, रक्ताचा नसलो तरी तुझा भाऊ आहे ना मी, आहे की नाही?
हो. हो.
एका शब्दाने कोणी सांगितलं नाही मला.
अरे कुठल्या तोंडाने सांगायचा? तू नोकरी धंदा करणारा माणूस, रजा टाकून तुला यायला लागला असणार रे.
नोकरीसाठी मी आबाला कधी बी लात मारली असती.
भावनेच्या भरात उलट बोललायस.
नाही नाही, आबासाठी मी नोकरीवर कधी बी लात मारली असती.
आता काय उपयोग, पहिलेच वाक्य जोरात बसलंय.
पण हे कसं झालं रे आबा?
काय सांगू श्याम्या, दम्याचा त्रास होता रे, दम्याचा. आयुष्यभर दम्याचा त्रासात अगदी कंटाळून गेलं होतं ते, माहिती आहे. मागच्याच महिन्यात ऑपरेशन झालं होतं,
हा माहिती आहे ना.
डायबिटीस होता, 1796 आजार होते, त्यांना 36 जास्त होते.
हा 1760 असतात. हा
झोप म्हणून नाही, नुसती तळमळ तळमळ. म्हणून डॉक्टरांनी 2 झोपेच्या गोळ्या आणि इतर 5 गोळ्या अशा 7 गोळ्यांचा डोस द्यायला होता.
हा असं का?
डोस चुकवू नका असं डॉक्टरांनी सांगितलेलं होतं. सकाळी 9 वाजता, संध्याकाळी 7 वाजता वेळेवर गोळ्या द्यायला लागायच्या. काल संध्याकाळी मला 7 वाजता बाहेर जायला लागला, म्हणून 6:45 वाजता त्यांना मी डोस दिला.
हा असं.
तेवढ्यात मामाचा फोन आला, आबा गेले म्हणून, आबा गेले.
परभ्या, हो परभ्या,
हो
आबाल गोळ्या दिल्या होत्या.
हो, 6:45 वाजता गोळ्या दिल्या होत्या.
अरे पण वेळ तर 7ची होती ना.
अरे वसड्या, 7 वाजता मला बाहेर जायचं होतं म्हणून 6:45 वाजता गोळ्या दिल्या नाही मी त्यांना.
अरे तीन महिने उपास मारू, अरे काय झालं हे? अरे देवा,
काय काय झालं?
अरे 7 वाजता 7 गोळ्या मिनी म्हाताऱ्याला दिल्या.
हा
काय बोलतो?
नाही सॉरी, दाजीला दिल्या.
अरे वसड्या, काय गरज होती? अरे मी दिल्या होत्या ना, डबल डोस झाला, डबल डोस त्यांना.
तरीच मी गोळ्या देताना आबा मला अशी अशी खून करत होते. मला वाटलं व्ही फॉर विक्ट्री.
अरे आत्ता माझ्या लक्षात आलं ते V for victory नव्हतं, दुसरा डोस आहे, दुसरा डोस आहे सांगत होते.
अरे बिंडो खानो काय केलं रे?
काय
अरे मामा तू 7 आणि दादा तू 7, 14 गोळ्या दिल्या आबाला.
नाही नाही श्यामभाऊ, मिसअंडरस्टँडिंग झालं रे, मुद्दाम नाही.
अरे कशाची मिसअंडरस्टँडिंग, ओव्हरडोस झाला ना तो, त्याचा त्रास झाला असेल आबाला.
अरे ओव्हरडोसने माणूस मरतो का?
तुला 14 गोळ्या देतो, थोड्या वेळानंतर आपण अंदाज घेऊ मग मरतो का नाही.
नाही नाही, अरे तू असं नको म्हणू रे.
अरे काय असं नको भरू. अरे औषधाचं प्रमाण ठरलेलं असतं ना, कोण गोळ्या देणार हे ठरलेलं नव्हतं का तुमच्यात?
ठरलं होतं, सगळं टाइम टेबल ठरलं होतं.
सगळं
सोमवार मंगळवार मी देणार होता, बुधवार गुरुवार हाऊ देणार होता, शुक्रवार शनिवार पम्या देणार होता. कालचा वार का होता?
शुक्रवार.
शुक्रवार. हा मग पम्याचा वार होता
म्हणून मी दिल्या.
अरे किती वाजता दिल्या?
मी काल 7:15ला 7 गोळ्या म्हाताऱ्याला दिल्या.
अरे पण मी 7 वाजता दिल्या होत्या ना, तू कशाला दिल्या?
अरे वसाड्या, मी 6:45ला दिल्या होत्या ना, तुला काय गरज होती परत गोळी देण्याची? अरे शुक्रवार त्याचा वार होता ना,
माझा वार होता म्हणून मी गोळ्या दिल्या.
अरे पण मला वाटलं गुरुवार आहे म्हणून मी दिल्या.
अरे वसाड्या, गुरुवार माझा वार होता ना, शुक्रवार त्याचा होता.
माझा वार होता म्हणून मी गोळ्या दिल्या.
अरे डबल डोस झाला ना रे तो.
अरे दलिंदरांनो, डबल नाही ट्रिपल डोस झाला. 7 1 7, 7 2 14, 7 3 21 गोळ्या दिल्या रे आबाला.
नाही नाही भाऊ,
तरी तरी मी गोळ्या द्यायला गेलो तेव्हा आबा मला असं असं दाखवत होते. मी म्हटलं आबा आजारी असताना भिंतीवर हरिण कसलं दाखवताय? आबांनी कन्फ्युजन केलं. त्यांनी असं सांगितलं असतं तर मला कळलं असतं ना 3 डोस झालेत म्हणून.
अरे आपण सवयच होती, कोण दिसलं की असं करायची.
अरे आबांच्या चुका नका काढू.
काय काढू?
आबाला 21 गोळ्या दिल्या, 21.
28.
अगं नाही काय, 7 1 7, 7 2 14, 7 3 21.
7 चोक 28.
आई, तू पण दिल्या, तू दिल्या, तू का बरं दिल्या?
28.
मी 7:30 वाजता 7 गोळ्या दिल्या ना यांना.
7:30 वाजता 7 गोळ्या दिल्या. अरे, का बरं दिल्या तू?
स्वामी, माझ्यावर ओरडू नको. ही पोरं ना कामाच्या गडबडीत असतात, लक्षात राहील नाही राहील. मी म्हणलं हा हा गेल्या शुक्रवारी विसरला होता, याचा वार असतो, याने औषध नव्हतं दिलं.
अगं आई, पण मीच तुला आठवण करून दिली होती ना आबांचा डोस राहिलाय म्हणून.
पण विसरला होता ना रे तू, विसरला होता ना. मी हे कोणी दिसले नाही ना म्हणून मी यांना म्हणलं कोणी दिल्या नाही गोळ्या, मी देते तुम्हाला. तर हे असे सरपटत सरपटत पळायला लागले. मला मला डॉक्टरांनी सांगितलं होतं एक पण डोस चुकला नाही पाहिजे, नाही तर हे असं कसं नुसं होतात म्हणून. मी घाबरले, मी यांना पकडलं, माझ्या गुडघ्याने पाय दाबले, हात धरले, हे असं असं करत होते तर मी नाक दाबून घशात कोंबल्या रे गोळ्या.
अरे माझ्या बापाला 28 गोळ्या खाऊ घातल्या रे. एवढ्या गोळ्या तर बॉर्डर मध्ये सुनील शेट्टीने पण नाही खाल्ल्या. आबा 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 आबा, मी इथे का नव्हतो?
तुम्ही असता तर 35 गोळ्या झाल्या असत्या.
संभव, अरे असं नको करू, ए, ए, अरे संभव.
गणित कसला करतो आपण? मी एवढ्या गोळ्या घेऊ दिल्या नसत्या त्यांना, काळजी घेतली असती.
संभव, अरे चुकून झालं.
अरे काय डेंजर माणसं आहे रे तुम्ही.
अरे हलकट आणि नालायक माणसं आहेत रे ही. अरे या माणसाला गोळ्या देऊन देऊन मारला रे या माणसाने. आजपर्यंत जेवढ्या शोकसभेच्या स्किट झाल्या ना त्यात मी फक्त रडलोय
हा.
तुमच्यामुळे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्याच्या पुढे मी रडणार नाही, मी हसणार. माणूस मेला हसा, माणूस मेला पोट भरून हसा यार, माणूस मेला यार. 27 गोळ्या खायला घातल्या रे याला.
28.
नालायकांना वर्तवण करून सांगताय. अरे गेलाय तो आबा, नाही यायचं मला स्किट मध्ये परत.